नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपला गौरी गणपती फराळाचा तिसरा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये मी तुम्हाला बदक करंजी, करंजीचा बदकचा शेप दाखवणार आहे करून. तर चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक तीन तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे, दोन ते तीन चमचे तेल आणि या पिठामध्ये घालायचं आहे आणि एक मिनिट याला असंच थंड होऊ द्यायचं आहे आणि मग व्यवस्थित हाताने आपल्याला याला छान सर्व पिठाला असं चोळून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मोहन संपूर्ण पिठाला लागलं पाहिजे. पहा, व्यवस्थित मोहन लागलेलं आहे. आता आपण काय करायचं, पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचा घट्टसर गोळा बनवून तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण एक दहा ते पंधरा मिनटं झाकून बाजूला ठेवून देणार आहोत. एक दहा ते पंधरा मिनटानंतर आपण आता करंजी बनवायला घेणार आहोत. तर हे एक मिनिट असं छान मळून घ्यायचं आहे. अतिशय सॉफ्ट झालेलं आहे. आता एक असा मोठासा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. तर याला आपण आकार कसा दिलेला आहे तर यातच आता ही खरी ट्रिक आहे. तर सारण मी तुम्हाला दाखवलेलं नाही, या अगोदरही मी करंजीची व्हिडिओ दाखवलेले आहे, त्यामध्ये मी सारण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता ही एक चपाती लाटून झाली तर अशी मोठी वाटी घ्यायची, त्याने असे कट द्यायचे, म्हणजे असं एक गोल मोठा गोल करायचा आहे आणि एक तसाच छोटा गोल करायचा आहे आपल्याला. म्हणजे एक बदकाची खालचा पार्ट होईल आणि एक बदकाचं तोंड होईल. तर आता काय करायचं आहे, या मोठ्या जी आपण कट करून घेतली आहे पारी त्याला हलकंसं पाणी लावून घ्यायचं आहे कडेने आणि हे जे सारण आहे करंजीतलं ते आपण यात घालून घेणार आहोत. आता यामध्ये काय आहे, सुकं खोबरं आहे, पिठी साखर आहे, खसखस आहे, थोडासा रवा भाजून घेतलेला आहे. तर याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर मी या अगोदरही करंजीचे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही त्यामध्ये जाऊन पाहू शकता. तर असा व्यवस्थित करंजीचा आकार द्यायचा आहे. आता याला कडेला आपण डिझाईन तयार करून घेणार आहोत. असा काटेरी चमचा असतो ना, त्याने अशी डिझाईन तयार करायची आपल्या या करंजीला. डिझाईन तयार तयार झाली की आता खरी आपली ट्रिक आहे. तर करंजीला असं मागच्या साईडने हलकंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि पाठीमागच्या साईडने अशी हलकी आपल्याला याला दोन्ही टोक जोडून घ्यायचे आहेत. एकदम हलक्या हाताने करा, पाहू शकता. आता इथे बदकाचा हा खालचा आकार आपला तयार झालेला आहे. तर आता तोंड कसं करायचं बदकाचं, तर ही छोटा जो गोल आपण कट केला आहे त्याला हलकंसं कडेने पाणी लावायचं आणि जसं मोदकला आपण तयार करतो ना कळ्या पाडून, सेम त्या पद्धतीने आपल्याला याच्या कळ्या करून घ्यायच्यात मोदकासारख्या आणि सारण भरून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि हलकंसं व्यवस्थित असे सर्व कळ्या जोडून आपल्याला याला एक मोदकचा आकार द्यायचा आहे, म्हणजे छोटासा एक मोदक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
आता आपण करणार टूथपिक घेणार आहोत. ही टूथपिक खाली जो पार्ट आपण तयार केला आहे बदकाचा त्यामध्ये घालायची आहे आणि वरती जे टोकदार टोक राहिलेलं आहे त्यामध्ये आपण हे जे मोदक तयार करून घेतला आहे तर हे झालं आपल्या बदकाचं तोंड. तर हे यामध्ये व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. आणि जे आपण मोदक पाहू शकता, मोदक असा आडवा ठेवलेला आहे आणि त्याची बदकाची चोच पण तयार झालेली आहे. आता याला आपण बदकाचे सुंदर डोळे तयार करायचे तर काय करायचं आहे, दोन लवंग घ्यायच्यात आणि लवंग यामध्ये असे खोचून घ्यायच्यात, म्हणजे आपले हे सुंदर असे बदकाचे डोळे तयार होतात. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय. आणि आणखी आकर्षक दिसण्यासाठी याची जी चोच आहे त्याला आपण लाल कलर लावून घेतलेला आहे. हा खाण्याचा लाल कलर आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय, एकदम आकर्षक दिसतोय आपला बदक. आता अशाच पद्धतीने आपला आणखी एक बदक तयार करणार आहोत. पण यामध्ये मी काय केले, खाण्याचा जो पिवळा रंग असतो तो टाकून घेतलेला आहे आणि त्याची आपल्याला अशीच करंजी बनवून घ्यायची आहे. आणि यालाही आपण असा आकार देऊन घेणार आहोत. मागच्या साईडने हलकंसं पाणी लावायचं आहे आणि हे दोन्ही टोकं आपल्याला जॉईन करून घ्यायचे. पाहू शकता दिसायलाही खूप सुंदर दिसते ही करंजी. अशाच पद्धतीने आपण बदकाचं तोंड बनवून घेणार आहोत, म्हणजे छोटासा मोदक आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आता सारण भरणार आहोत आपण आणि छान असा मोदक तयार करूया. तुम्हाला आणखी कुठले पदार्थ पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा, ते मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हा बदका बदक करंजी तुम्हाला कशी वाटली ही गौराईच्या फराळामध्ये नक्की ठेवा, दिसायलाही खूप आकर्षक दिसते. आणि हे बदकाचं जे तोंड तयार केलं आहे ते आपण या काडीमध्ये लावून घेणार आहोत. यालाही छान असे डोळे लावून घ्यायचेत आणि चोच एकदम लाल जरद लाल करायची लाल कलरने. पाहू शकता आपले सर्व बदक इथे मी तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही असेच वेगळ्या कलरमध्येही करू शकता किंवा पूर्ण व्हाईटही ठेवू शकता. तर आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला हे बदक सोडायचे आहेत. आणि याला खूप लाल करायचं नाही आहे, हलक्या हलक्या कलरवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. पाहू शकता हलका कलर चेंज झाला की आपण हे काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व बदक इथे तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत, अतिशय छान दिसत आहेत. तर तुम्ही ही रेसिपी अजूनपर्यंत कधी बनवली नसेल तर नक्की बनवून पहा. बनवायला अतिशय सोपी आहे, काही अवघड नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. भेटूया परत पुन्हा एकदा अशाच रेसिपीत. धन्यवाद.